बाबासाहेब दुसऱ्या गोलमेज परिषदेकरिता आगबोटीने लंडनला जाण्यास निघतात. ती आगबोट जेव्हा सुटते तेव्हा बाबासाहेब गंभीर होतात. ते म्हणतात, समुद्राच्या लाटांच्या घनगंभीर गर्जनेमुळे मनुष्याची इतरांशी बोलण्याची इच्छा होत नाही. मनुष्य कसा अंतर्मुख होऊन जातो, आपणही तसेच गंभीर झालो आहोत. त्या आगबोटीत बाबासाहेब व इतर त्यांच्यासोबत असणारे त्यांचे मित्रमंडळी वेगवेगळ्या विषयांवर थट्टा मस्करी, हास्य विनोद करतात. बाबासाहेब म्हणतात, माझ्या मित्रांना व सहवासातल्या मंडळींना असे वाटते की माझा स्वभाव काव्यमय नाही. मीही असेच समजतो. पुन्हा ते म्हणतात, पण माझा स्वभाव काव्यमय नसला तरी माझा आयुष्यक्रम, माझे जीवन म्हणजे एक प्रचंड असे काव्यच बनत चालले नाही काय? ह्या भारतातील एका महाराचे पोर पुढे गोलमेज परिषदेत बसेल आणि राष्ट्राची भवितव्यता निर्माण करण्याच्या चर्चेत प्रामुख्याने भाग घेईल, हे कोणाला तरी शक्य वाटले असते काय? कल्पनेची भरारी लुळी पडावी, तिलाही आकलन करता येऊ नये इतकी ही घटना काव्यमय व चमत्कृतीपूर्ण नाही काय? ज्याला अद्भुतरम्य काव्य उर्फ रोमांस म्हणतात. असे बाबासाहेबांचे बोटीवरील चर्चा चालत होती.